महाराष्ट्र दिन तसेच कामगार दिन नांदेडमध्ये उत्साहात साजरा करण्यात आला. महाराष्ट्र दिनानिमित्त नांदेड शहरातील पोलीस कयावत मैदानावर पालकमंत्री अतुल सावे यांच्या हस्ते मुख्य शासकीय ध्वजारोहण पार पडले. यावेळी माजी मुख्यमंत्री खासदार अशोक चव्हाण यांच्यासह राजकीय क्षेत्रातील मान्यवर तसेच विविध विभागातील अधिकारी, कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. दरम्यान पोलीस दल तसेच विविध पथकाकडून सुरेख असे पथसंचलन सादर करण्यात आले. पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्यामध्ये मृत्युमुखी पडलेल्या भारतीय नागरिकांना यावेळी पालकमंत्री अतुल सावे यांनी श्रद्धांजली वाहिली. दरम्यान नांदेड जिल्ह्याच्या विकासाचा आलेख यावेळी पालकमंत्री अतुल सावे यांनी मांडलाय. पाहूया काय म्हणाले ते.
साठी आपले जीवन खर्च करणाऱ्या सुपुत्रांना अभिवादन करण्याचा दिवस. महाराष्ट्र राज्य स्थापनेच्या सहासष्टाव्या स्थापना दिवस आज साजरा केला जात आहे. यासोबत आज आंतरराष्ट्रीय कामगार दिन साजरा केला जात आहे. आपल्या भारत देशात महासत्ता बनवण्यासाठी त्यांनी घाम काढला आहे, हे राष्ट्र उभारण्याचे कार्य केले आहे. त्या श्रमिकांना, कामगारांना मी हृदयापासून नमन करतो आणि शुभेच्छा देतो. या ठिकाणी उपस्थित सर्व स्वातंत्र्य सैनिक, मराठवाडा मुक्ती संग्रामातील सैनिक, त्यांचे परिवार, विविध क्षेत्रातील मान्यवर, लोकप्रतिनिधी, पत्रकार तसेच जिल्ह्यातील सर्व शासकीय अधिकारी, कर्मचारी यांना महाराष्ट्र दिनाच्या शुभेच्छा. नुकत्याच झालेल्या जम्मू काश्मीर येथील पहलगाम येथील निष्पाप पर्यटकांवरील भर हल्ल्याचा मी जाहीर निषेध करतो. देशाचे माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी निष्पाप लोकांचा बळी घेणाऱ्या आतंकवाद्यांना धडा शिकवण्याचा विडा उचलला आहे. त्यामध्ये संपूर्ण देश त्यांच्या पाठीशी भक्कमपणे उभा आहे. माननीय मुख्यमंत्री महोदयांनी शंभर दिवसाच्या शासकीय कामाचा सुधारण आराखड्यामध्ये नांदेड जिल्हा प्रशासनामध्ये मराठवाडा जिल्ह्यातील पहिला क्रमांक मिळवून आघाडी घेतली आहे. या कामाची दखल क्वालिटी काउन्सिल ऑफ इंडिया यांनी घेतली आहे. याबद्दल मी जिल्हा प्रशासनाचे अभिनंदन करतो आणि त्यांना शुभेच्छा देतो. प्रशासकीय सुधारण करण्यात नांदेडचे जिल्हाधिकारी कार्यालय व पोलीस उपनिरीक्षक कार्यालय नांदेड यांचे कार्यालय ई ऑफिस करण्यात आले आहे.
सोबत केंद्रीय राखीव पोलीस बल सीआरपीएफ मुदखेड यांचे पोलीस उपाधीक्षक श्री निशांत सिंह या ठिकाणी आपल्या सर्वांना मानवन मानवंदना देतात.
कमांडर आहे, तर परीक्षाधीन पोलीस उपनिरीक्षक श्री दत्तड, पोलीस स्टेशन वझिराबाद हे सुपर नंबर.
आणि परिवीक्षाधीन पोलीस उपनिरीक्षक संतोष पाटील ध्वजारोहणास आपल्या सर्वांना मानवंदना.
प्लाटून कमांडर आहेत परीक्षा परीक्षा विधीन पोलीस उपनिरीक्षक श्री पंकज इगळे, पोलीस स्टेशन इतवारा. पोलीस उपनिरीक्षक सचिन शिंदे हे या पथकाचं
नांदेड. महिला पोलीस उपनिरीक्षक श्रीमती पिंपरखेडे, महिला सहाय्यक कक्ष नांदेड यांच्या वतीनं मानवंदना.
या पथकाचे प्लाटून कमांडर आहेत नायक श्री बळवंत ताटकोरे आणि नंबरी आहेत वरिष्ठ प्लाटून नायक श्री रवी हेकुट.
मानवंदना.
यानंतर आठव्या क्रमांकावर आपल्या समोर येत आहे अग्निशमन दलाचं पथक. अग्निशमन या प्लाटूनचे नेतृत्व करत आहेत कमांडर श्री निलेश कांबळे, उप अग्निशमन अधिकारी मनपा.
आपल्या सर्वांना मानवंदना.
मार्च करताना वापरण्यात येणारे आणि यासोबत चालक आहेत श्री केंद्रे.
वाहनाच्या मार्फत या ठिकाणी मानवंदना.
मार्क्समॅन वाहन who can shoot very.
नाशक पथक B D D S, police head constable Shri Pradeep Puri आणि चालक श्री चंदेल प्रवीण चंदेल नियंत्रण वाहन, वज्र वाहन यांच्या मार्फत.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं Gknews marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.